नमस्ते, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डायमंडची लेस आणि सिल्क थ्रेडने फ्रेंच नाॅक कसे बनवायचे हे शिकणार आहोत. डायमंडची लेस सुईने अटॅच करायची आहे, त्याच्यासाठी मी सुई घेतले आणि हा धागा घेतला आहे. हा धागा जो आपला कपडा असतो, म्हणजे ब्लाऊजचा जसा कपडा असणार ना त्याच कपड्याचा मॅचिंग घ्यायचा, कारण दिसून आला नाही पाहिजे. आणि सिंगल धागा घ्यायचा आणि हा याच्या सुईत टाकून घ्यायचा. हा बघा, म्हणजे हे दोन मिळून दोन धागे असं सुईमध्ये टाकून ही गाठ मारून घेतली. डबल गाठ मारायची, ट्रिपल मारली तरी चालेल. ही अशी मारून घेतली, ही बघा. आता ही सुई आहे ती रिंगच्या खाली घेऊन जाऊन हा काढायचा. हा काढला, बरोबर त्याच्या साईडून स्टिच करायचा. हा स्टिच केला. आता दुसरा हा घ्यायचा. हा घेतला. दोन सोडून पण घेऊ शकता, नाही तर एक सोडून पण घेतला तरी चालेल. परत त्याच्या जवळून घेतला. अशीच आपल्याला पूर्ण लाईन स्टिच करायची आहे. हे बघा, परत दोन घेतला. बरोबर याच्या गॅपमधून गेली पाहिजे, तो धागा वरती दिसून आला नाही पाहिजे. परत या साईडून घेतली. हे बघा, अशीच पूर्ण लाईन बनवून मग अशी पूर्ण झाली का आपण खालून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, माझी लाईन कंप्लीट होत चालली. सेम कलर घेतलाय म्हणून दिसून येत नाही. हे बघा, आणि जवळजवळून घ्यायचे. आता ही एक्स्ट्रा आहे ती कट करायची आणि ही आता इथे गाठ मारून घ्यायची. हा असा काढला एक, हे बघा अशी गाठ मारून पाहिजे तर तो धागा चिपकवून पण घ्यायचा. आता आपण फ्रेंच नाॅक बघणार आहोत. हा 3 नॉकवाला आहे, हा 2 नॉकवाला आहे आणि हा 1 नॉकवाला आहे. पहिला लाईन मारून घेतली. हा सिल्क थ्रेड स्टारवाला घ्यायचा, 20 रुपयाला एक भेटतो. आणि हा आपल्याला 12 लेअर घ्यायचे याचे. हे बघा, हा एक, हा पूर्ण एक, 2, 3, हे 3 लेअर झाले, म्हणजे हे टोटल 6 झाले. आणि हे आपल्याला सुईमध्ये 12 नंबरची सुई घ्यायची. हे बघा, हे असं सुईमध्ये टाकून घ्यायचं. आता हे टोटल 12 आहे. गाठ मारून घ्यायची. आता आपण फर्स्ट नॉक शिकणार. ही अशी सुई काढली, हा असा हात पकडायचा, नंतर या सुईला असं करायचं आणि ही सुई अशी खाली न्यायची, न खालून असं खेचायचं. हा फर्स्ट नॉक परत एकदा दाखवते. हा एक काढला, एक खाली, हा फर्स्ट नॉक. आता तुम्हाला दुसरा नॉक दाखवते. हे घेतला, 1 2, हे 2 नॉकवाला, परत घेतला, 1 2. हे आपण कुठल्या पण डिझाईनमध्ये टाकू शकतो नॉक. आता 3 वाला, सुई काढली, 1 2 3. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे परत घेतलं, 1 2 3, याला 3 नॉकवाला बोलतात. फक्त 3 पर्यंतच असते, जास्त एक्स्ट्रा नसतात. जसं नॉर्मल आपण गाठ मारतो तशीच खालून गाठ मारून घ्यायची. ह्याच्यानेच आपण पाहिजे त्या हे बनवू शकतो, डिझाईन बनवू शकतो. Thank you.